ह्यामध्ये मला एक असा प्रश्न विचारायचा आहे की ह्या लोकांचा अर्बन नक्षलवाद्यांशी पण खूप मोठ्या प्रमाणावर संबंध आला आहे.
दाभोळकरांनी त्यांना सोडा अशी पत्र पण लिहिलेली आहेत. प्रेस कॉन्फरन्स घेऊन हेही सांगितलंय, ते आमचे आहेत कार्यकर्ते पण पदाधिकारी नाही. त्यामुळे हे नक्षलवाद्यांशी यांचा संबंध आहे, उघड उघड आहे, त्यात काय लपलेलं नाही. मी जेवढे म्हणून पाहिले अर्बन नक्षल हे सगळे उच्च शिक्षित आहेत, कोण MBA, कोण IIT, ह्या सगळ्यांची मुलं परदेशात 5 आकडी पगाराच्या नोकऱ्या करत आहेत. आणि हे बंदुका कोणाच्या हातात देत आहेत? आदिवासींच्या, आदिवासी तरुणांच्या.
नेमकं ह्यामधून तुम्हाला असं काय सांगू शकता की कुठल्या प्रश्नाचं जर उत्तर शोधलं तर दाभोळकर यांच्या हत्येमधले मारेकरी पकडले जातील असं तुम्हाला वाटतं?
त्यांची हत्या झाली त्याच्या आदल्या दिवशी ते दूरदर्शनवर जात पंचायतीवर बोलायला गेले होते. जात पंचायतीला विरोध होता त्यांचा. हे वाक्य म्हणाल्यावर न्यायालय चक्रावलं, काय ॲसिड अटॅक झाला होता? 15,000 पानाच्या चार्जशीटमध्ये उल्लेखच नाही ॲसिड अटॅकचा. का? 99% प्रकरणांमध्ये ॲसिड अटॅक हा विवाहबाह्य संबंध किंवा एकतर्फी प्रेमातून. दाभोळकरांवर ॲसिड अटॅक व्हावा असं काय त्यांनी केलं होतं? त्यांची हत्या झाली त्याच्या आदल्या रात्री दाभोळकर पुण्यात आहे, सकाळी मॉर्निंग वॉकला जाणार आहे, किती वाजता घरातनं बाहेर पडलेत, कुठल्या दिशेला गेलेत हे मारेकऱ्यांना कसं कळतं हो? असं 120 ठिकाणचं CCTV footage पोलिसांनी मिळवलेलं आहे. आणि विनोद माहितीये काय, ह्या सगळ्याच्या सगळ्या CCTV फुटेजमध्ये मारेकरी दिसतच नाही, ज्यांना जन्मठेप दिले न्यायालयाने. तपास अधिकारी स्वतः सांगतो न्यायालयापुढे की त्याचा तपास करण्याची मला गरजच भासली नाही, मी काहीच तपास केला नाही. का नाही केला?
नमस्कार, आपण विक्रम भावे यांच्यासोबत पहिल्या भागामध्ये बऱ्याच विषयांवरती चर्चा केली होती आणि त्यातून अनेक धक्कादायक माहिती आपल्यासमोर आलेली आहे. आज आपण या भागातील दुसऱ्या विषयाकडे वळणार आहोत आणि त्यातून अजून माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार विक्रमजी.
नमस्कार.
एकूणच या प्रकरणामध्ये केवळ हिंदुत्ववादी संघटनेला किंवा हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना अडकवण्याचा चंगच बांधला होता असं एकूण आपल्या लक्षात आलंय. ह्यामध्ये मला एक असा प्रश्न विचारायचा आहे की ह्या लोकांचा अर्बन नक्षलवाद्यांशी पण खूप मोठ्या प्रमाणावर संबंध आला आहे किंवा अर्बन नक्षलवादी यांच्या कार्यक्रमांना येतात वगैरे, आणि आपण अर्बन नक्षलवादाचा अभ्यास पण बऱ्यापैकी केलेला आहे, तर नेमका याचा काय संबंध आहे याविषयी काय सांगाल आमच्या दर्शकांना?
बघा, अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे नक्षलवाद्यांशी संबंध असल्याचा महाराष्ट्राच्या गुप्तचर यंत्रणेचाच अहवाल आहे. त्यामुळे आता ह्याच्यापेक्षा ऑथेंटिफिकेशन वेगळं काय पाहिजे? त्यांचे ते नरेंद्र भुरळे किंवा कोण तो वाकडे शैलेश, या अशा लोकांना त्यांच्या पकडले, जे जिल्हा प्रमुख वगैरे होते गडचिरोली, चंद्रपूर अशा भागातले अंनिसचे, त्यांना नक्षलवादी कारवायात पकडलंय, त्यांच्याकडनं शस्त्र जप्त झालेली आहेत. दाभोळकरांनी त्यांना सोडा अशी पत्र पण लिहिलेली आहेत. प्रेस कॉन्फरन्स घेऊन हेही सांगितलंय ते आमचे आहेत कार्यकर्ते पण पदाधिकारी नाही आहेत. त्यामुळे हे नक्षलवाद्यांशी यांचा संबंध आहे, उघड उघड आहे, यात काय लपलेलं नाही. आता मी तुम्हाला मुळात अर्बन नक्षलिझम म्हणजे काय ना सांगतो की दाभोलकर हत्या प्रकरणामध्ये मला जेव्हा अटक झाली तेव्हा मी अर्बन नक्षलाच्या आरोपात जे अटकेत होते त्यांच्यासोबत राहिलेला आहे. मी जेवढे म्हणून पाहिले अर्बन नक्षल हे सगळे उच्च शिक्षित आहेत. कोण MBA, कोण IIT मधून मोठी डिग्री घेऊन आलेला आहे, कोण प्रोफेसर आहे, गोल्ड मेडलिस्ट. ह्या सगळ्यांची मुलं परदेशात 5 आकडी पगाराच्या नोकऱ्या करत आहेत. आणि हे बंदुका कोणाच्या हातात देत आहेत? आदिवासींच्या, आदिवासी तरुणांच्या. आता हे प्रत्येक अर्बन नक्सल असंच्या असं काम करेल असं नाही. साधारण मुळात या अर्बन नक्सलिझमचा मुख्य मुख्य उद्देश काय आहे तर नास्तिकता पसरवणे. बरं, दुसरीकडे यांची ही हिंमत होत नाही. आता दाभोळकरांचंच तुम्हाला सांगतो. दाभोळकरांनी शनी शिंगणापूरला अशी श्रद्धा आहे लोकांची की शनिदेव रक्षण करतो, आमच्या घराला कड्या कुलप पण लावायची गरज नाही. दाभोळकर तिथे जाऊन आंदोलन काय करतात, चला चोरी करायला. मग दाभोळकरांनी असं आंदोलन कधी केलंय का हो की थडग्यावर ज्या चादरी घालतात मशिदी किंवा दर्ग्या बिरग्यांमध्ये, तर तो ऑलरेडी मेलेला माणूस, तो पुरलेला आहे, त्याला कशाला थंडी वाजते, तिथे कशाला चादरी घालता? त्यापेक्षा ज्या ग्रामीण भागात, आदिवासी भागात लोकांना कपडे नाहीत घालायला त्यांना देऊ, मग चला चादरी काढायला चबुतऱ्यांवरच्या. असं आंदोलन का नाही केलं दाभोळकरांनी कधी? महाराष्ट्रात आज सुद्धा, आज अमृत महोत्सवी वर्ष आपण साजरं केलं, स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव, अमृत महोत्सवी वर्षात सुद्धा कित्येक खेड्यांमध्ये वीज पोचलेली नाही. का नाही दाभोळकरांनी असं आंदोलन केलं की अरे चर्चमध्ये आजकाल चांगले विजेचे दिवे असतात, लखलखाट असतो, मग त्यात पुन्हा आणि मेणबत्त्या लावून ते येशूला काय दिसणार वेगळं मेणबत्त्यांच्या प्रकाशात, त्यामुळे चला चर्चमध्ये त्या मेणबत्त्या काढू आणि तिकडे नेऊन वाटू. का नाही असं आंदोलन केलं दाभोळकरांनी? केवळ हिंदू धर्माच्या विरोधात. मी माझा अनुभव सांगतो. माध्यमिक शाळेत असताना या अन्निसवाल्यांची टोळी बरेचदा शाळेत यायची आणि तीन तोंडाचा देव कधी असतो का, हत्तीच्या तोंडाचा देव कधी असतो का, गुरुदेव दत्त कोंबडी कट्ट असं आम्हाला म्हणायला लावायचे. बघा नुसतं गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त म्हणा, गुरुदेव दत्त आणि कोंबडी कट्ट म्हणा, काय झालं का तुम्हाला? कशाला देव कोपतोय? नसतोच तो देव. हे असले उद्योग यांचे हिंदूंच्या बाबतीत चालू असतात. त्यामुळे माझं स्पष्ट मत आहे, जे जे हिंदू विरोधी आहे ना, तर मी दाभोळकरांना अर्बन नक्सल मानतो. जर ते तसे नसते, आता त्यांची मुलं ओरडून ओरडून सांगतात आम्ही, बरं यांचं कन्फ्युजन पण सांगतो तुम्हाला. ओव्हरऑल हिंदू धर्मावर टीका करायची असेल ना, तर हे म्हणतात धर्म हीच अफूची गोळी आहे. शनी शिंगणापूरला महिलांना चौथऱ्यावर प्रवेश मिळावा म्हणून कुठल्या तरी भामट्यांनी आंदोलन केलं होतं. अंधश्रद्धा निर्मूलनवाल्यांनी त्याला पाठिंबा दिला, आमचा पाठिंबा आहे. मग हिंदुत्ववाद्यांनी त्यांना आव्हान दिलं खुलं की महिला पुरुष समानते हा तुमचा मुद्दा आहे ना, मग चला हाजी अलीच्या दर्ग्यात मुस्लिम भगिनींना प्रवेश मिळावा म्हणून आपण आंदोलन करू, तुम्ही आमच्यासोबत या. मग हे लगेच म्हणतात नाही नाही, आम्ही हिंदू आहोत ना, मग आम्ही आमच्या धर्मातला कचरा आधी साफ करणार. म्हणजे हिंदू धर्मावर टीका करायची असली की धर्महीच अफूची गोळी, आणि मुसलमानांशी पंगा घ्यायची वेळ आली की लगेच हे हिंदू होऊन जातात एका झटक्यात. हे साधारण असं आहे यांचं. हे कन्फ्युजन आहे का जाणीवपूर्वक हे कुंपणावर बसतात तेव्हा, हा खरा संशोधनाचा विषय. पण ह्यांची सगळ्या गोष्टी हिंदू विरोधी, हिंदूंच्या पुढच्या पिढ्या नास्तिक व्हाव्यात, अशा सगळ्या यांनी दिसतात चाललेली यांची आंदोलनं. त्यामुळे मी यांना अर्बन नक्सलच समजतो.
आताच नुकताच मे महिन्यामध्ये रायगड जिल्ह्यातून प्रशांत कांबळे नावाच्या एका आरोपीला अटक केली. तो अर्बन नक्षलवादी होता आणि त्याच्या माहितीमध्ये असं पुढे आलं की तो महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा वैज्ञानिक जाणीवा प्रकल्प राबवत होता आणि तो विविध शाळांमध्ये शिक्षक म्हणून जात होता. नेमकं ह्या प्रकरणाकडे परत तुम्ही कसं पाहता?
रायगड जिल्ह्यातल्या खालापूर तालुक्यात ते गाव आहे जिथे त्याला पकडला. प्रशांत जगताप याच नावाने प्रशांत कांबळे त्याचं नाव, पण जगताप या नावाने तो राहत होता, सुनील जगताप.
सुनील जगताप.
तिथे त्याचा उद्योग होता, कॉम्प्युटर लॅपटॉप रिपेअर कर, CCTV install कर वगैरे, हा त्याचा दाखवायचा उद्योग. आता मला सांगा, 8 वर्षापासून तो वॉन्टेड आहे, त्याला पोलीस शोधत होते 8 वर्षापासून. त्याला कुठल्या तरी एका संस्थेने पुरस्कार पण दिलेला आहे. मग हा माणूस वैज्ञानिक जाणीवा प्रकल्प असो किंवा आणि काय असो, हा शाळांमध्ये जाऊन काय मुलांना संस्कार करत असणार, ह्याच्यावर काय वेगळं बोललं पाहिजे का? मुलं हिंदूंची पुढची पिढी नास्तिक म्हणून जन्माला यावी यासाठी दाभोळकरांनी आयुष्य वेचलं आणि त्यांची पुढची पिढी आणि त्यांची संस्था राबत आहे. यांना अंधश्रद्धा निर्मूलन वगैरे अशी काही पडलेलं नाही. मी फार पूर्वी एबन अलेक्झांडर नावाचं एक हे होते न्यूरो सर्जन, मला वाटतं स्वतःच होते, त्यांनी स्वतःचाच अनुभव घेतला होता. नियर डेथ एक्सपिरियन्स म्हणतात त्याला, कोमात गेलेला माणूस असतो तो. ते स्वतः कोमात गेले, त्यांना कोमात असताना आलेले अनुभव शुद्धीवर आल्यावरही आठवत होते. मग त्यांनी समविचारी वैज्ञानिक डॉक्टरांची मदत घेऊन 100 पेशंटवर रिसर्च केला आणि त्यांनी हे दाखवून दिलं की पुनर्जन्म असतो, मागच्या जन्माचं आठवतं आपल्याला. आता मग हे जे उथळ विज्ञानवादी आहेत हे त्यांना सुद्धा भामटे भोंदू ठरवणार का?
बरोबर.
यांना विज्ञानवादाशी खरंच काही पडले, यांना हिंदू धर्म संपवायचा आहे.
दाभोळकरांच्या या नक्षलवादी कार्यकर्त्यांचं जर पाहिलं तर आता मध्ये एक विषय असा पण आला की ते संविधान समता दिंडी पण काढतात आणि या संविधान समता दिंडीच्या माध्यमातून परत काही अर्बन नक्षलवादी ह्यामध्ये शिरल्याचा आरोप झाला होता. म्हणजे आता आपण अर्बन नक्षलवादाची चर्चा करतात, ह्याविषयी आपल्याला काय सांगायचं आहे?
बघा, संविधानाविषयी वारकऱ्यांमध्ये जागृती करण्यासाठी ती संविधान दिंडी होती असं ते म्हणतात. आषाढी एकादशीच्या दिवशी मी स्वतः पंढरपुरात होतो. मला एक प्रश्न पडतो की संविधानाचं वय ते किती हो? मी संविधानावर टीका करत नाही, पण संविधानाचं वय विचारू नये का? आपल्या भारतीय संविधानाचं वय किती? 75 वर्ष. वारीला परंपरा किती वर्षाची आहे? 700 वर्षाची. गेली 700 वर्ष संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या घालून दिलेल्या मार्गावर आमचे वारकरी चालतायत. ते संविधान जगतायत ऑलरेडी, त्यांना वेगळं संविधान शिकवायची काय गरज आहे? किंवा पर्यावरण दिंडी म्हणून काही जण घुसले होते. 700 वर्षात वारकऱ्यांनी वारीला जाताना झाडं तोडली, येताना झाडं तोडली, पर्यावरणाची वाट, असं कधी झालंय का? पर्यावरणाचं रक्षण वारकऱ्यांना कळतं कसं करायचं ते. संविधान वारकरी जगतायत गेली 700 वर्ष. त्यामुळे वारकऱ्यांमध्ये पर्यावरण आणि संविधानाविषयी जागृती हा उद्देशच नव्हता मुळात. वारीमध्ये घुसून धर्म परिवर्तन, तिथे ख्रिस्ती मिशनरी पण होते. वारीमध्ये घुसून एक तर नास्तिकता पसरवायची. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो, हिंदूंमध्ये खूप नास्तिक तुम्हाला आढळतील. नास्तिक असणं ना ही मधली स्टेज आहे. हिंदू नास्तिक झाला की तो तिथेच थांबत नाही, त्याच्या पुढे तो ख्रिस्ती किंवा मुसलमान होतो नंतर. त्यामुळे हे वारीत जे कोण घुसले होते ना, यांचा मुख्य उद्देश तो आहे, वारीत आधी नास्तिक करणं लोकांना, नंतर धर्म बदलता येतो त्यांचा.
बरोबर. म्हणजे जे देवालाच मानत नाही, ज्याची पांडुरंगावरती श्रद्धा नाही, त्यांचं वारीमध्ये काय काम, असं मुख्यमंत्री सुद्धा म्हणाले होते.
बरोबर.
आणि वारी मुळात धार्मिक लोकांची आहे. तर नास्तिकांनी पर्यावरण आणि संविधान हा मुळामध्ये पंढरीच्या वारीचा विषय आहे का? एवढीच जर संविधानाविषयी जागृती करायला हवी तर मी एक व्हिडिओ केलाय माझ्या चॅनलवर की संविधान जागृतीची खरी गरज वारीत नाहीये, ती विधान भवनातच आहे. तिथे जे काही चालतंय ना आजकाल ते बघता संविधानाविषयी त्यांना शिकवलं पाहिजे काहीतरी, याची गरज आहे आज. त्यामुळे मी त्या चॅनलवर माझ्या मी आवाहन केलं या नास्तिकांना आणि भामट्यांना या की वारीत नका जाऊ, संविधान जागृती इकडे आमदारांमध्ये करा.
एकूणच पुन्हा आपण दाभोलकर हत्या प्रकरणाकडे येऊया. म्हणजे आपण सांगितलं की दाभोलकर हत्या प्रकरणामध्ये अशा अनेक गोष्टी घडल्या की ज्या मूळ घटनेशी विसंगत होत्या किंवा जे पुरावे समोर आले तर ते पुरावे पण खरे नव्हते किंवा काही वेगळे पुरावे निर्माण करायचे होते. एकूणच ह्या तपासामध्ये अनेक विसंगती आहेत किंवा अनेक संशयाला वाव घेण्यासाठी जागा आहे. नेमकं ह्यामधून तुम्हाला असं काय सांगू शकता की कुठल्या प्रश्नाचं जर उत्तर शोधलं तर दाभोलकर यांच्या हत्येमधले मारेकरी पकडले जातील असं तुम्हाला वाटतं?
सांगतो. सगळ्यात पहिलं म्हणजे मनीष नागोरे आणि विकास खंडेलवाल यांच्याकडून जप्त करण्यात आलेल्या शस्त्रातूनच दाभोळकरांची हत्या झाली असा जर फॉरेन्सिक लॅबोरेटरीचा अहवाल आहे तर त्या दृष्टीने तपास का झाला नाही पुढे? हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न असा आहे की जे काही आरोपपत्र मी वाचलंय त्यामध्ये एक छापील फॉर्म आहे, सनातनच्या साधकांची व्यक्तिगत चौकशी असा. त्यामध्ये त्याचं नाव, आईवडिलांचं नाव, पत्ता, फोन नंबर, जवळचे नातेवाईक कोण, कुठे राहतात, जबाबदारी काय, असा छापील फॉर्म आहे. सनातनच्या साधकांची अशी इतकी काय म्हणू आपण विस्तृत माहिती गोळा करायचे आदेश छापील फॉर्म देऊन पोलिसांना कुणी दिले होते? सनातनच्या काही तरुण साधकांना चौकशीला बोलवलं होतं पोलिसांनी. ते का बोलवलं होतं? तर काही स्केचेस बनवण्यात आली होती कथित प्रत्यक्षदर्शी लोकांच्या सांगितलेल्या वर्णनावरून. ती स्केचेस सनातनच्या काही तरुण साधकांच्या फोटोशी मिळती जुळती होती म्हणून त्यांना बोलवलं होतं. मुळात प्रश्न हा आहे की सनातनच्या तरुण साधकांचे फोटो आधीच पोलिसांकडे कसे आले होते? कोणाच्या आदेशाने घेऊन ठेवले होते? आता हे झालं आपल्यावर होणारे आरोप किंवा या दृष्टीने. दाभोळकरांचं काय आयुष्यात फार सगळ्यांशी चांगलं होतं असं नाही. दाभोळकरांनी त्यांची हत्या झाली त्याच्या आदल्या दिवशी ते दूरदर्शनवर जात पंचायतीवर बोलायला गेले होते. जात पंचायतीला विरोध होता त्यांचा.
कायदा पण केला त्यांनी त्याविषयीचा.
हा, मग त्या अँगलनी का तपास झाला नाही?
गेला बाजार. दाभोळकर जिथे मरून पडले होते तिथला घटनास्थळाचा पंचनामा आहे, तो पोलिसांनी केला, हिंदुत्ववाद्यांनी नाही. त्या पंचनाम्यात दाभोळकरांच्या पॅन्टच्या मागच्या खिशात लायका मोबाईल या युरोपातल्या मोबाईल कंपनीचं इंटरनॅशनल रोमिंगचं सिम कार्ड मिळालेलं आहे. तपास अधिकारी स्वतः सांगतो न्यायालयापुढे की त्याचा तपास करण्याची मला गरजच भासली नाही, म्हणून मी काहीच तपास केला नाही. का नाही केला? त्या सिम मुळात दाभोळकर फिरायला सकाळी मॉर्निंग वॉकला गेले होते याच गोष्टीबद्दल मला संशय आहे. कोणी माणूस मॉर्निंग वॉकला जाताना नुसतं इंटरनॅशनल रोमिंगचं सिम कार्ड का नेईल? स्वतःचा मोबाईल घेऊन जाईल ना. मग कुठे गेले होते ते? त्या सिम कार्डवरून कोण त्यांना फोन करत होतो? त्यांच्या मृत्यूच्या 10-15 दिवस आधी कुणी कुणी त्यांना फोन केले, त्यांनी कुणाला केले, कुणी मेसेज केले होते त्यांना, त्यांनी कुणाला मेसेज केले, याचा तपास व्हायला नको. तपास अधिकारी सांगतो निर्लज्जपणे मला गरजच भासली नाही म्हणून. काय अर्थ होतो याचा? अजून एक गंभीर गोष्ट आहे, दाभोळकरांवर ॲसिड अटॅक झाला होता. ही गोष्ट जेव्हा राजू पोद्दार हा त्यांचा एकेकाळचा राईट हँड आणि साताऱ्याचा कार्यालयाचा व्यवस्थापक, ह्याच्या साक्षीच्या वेळेला आमच्या वकिलांनी विचारलं की दाभोळकरांवर ॲसिड अटॅक झाला होता त्याविषयी काही तक्रार वगैरे केली होती का तुम्ही? तो म्हणाला ॲसिड अटॅक झाला होता पण तक्रार केली होती की नाही माहिती नाही. हे वाक्य म्हणाल्यावर न्यायालयात चक्रावलं, काय ॲसिड अटॅक झाला होता? 15,000 पानाच्या चार्जशीटमध्ये उल्लेखच नाही ॲसिड अटॅकचा, का? एक लक्षात घ्या, विचारसरणीतून जर काही झालं वाद तर हातपाय तोडायची धमकी दिली जाते, तोडले जाऊ शकतात, गोळ्या घातल्या जाऊ शकतात, काही समजू आपण. ॲसिड अटॅक हा विचारसरणीतून होत नाही. 99% प्रकरणांमध्ये ॲसिड अटॅक हा विवाहबाह्य संबंध किंवा एकतर्फी प्रेमातून होतो. दाभोळकरांवर ॲसिड अटॅक व्हावा असं काय त्यांनी केलं होतं? असं झालं होतं का काही की दाभोळकरांवर ॲसिड अटॅक झाला होता या अँगलनी तपास केला, पण असं भलतंच काहीतरी समोर आलं की जे चार्जशीटमध्ये जर लिहिलं तर थोर समाज सुधारक ही प्रतिमाच धुळीला मिळेल म्हणून ते प्रकरणच दडपून टाकण्यात आलं. असं काही झालं होतं का? किंवा कुटुंबियांनी दाभोळकरांच्या तपास यंत्रणेला पण अंधारात ठेवलं त्या ॲसिड अटॅक विषयी, यातलं काय नेमकं झालं होतं याचा तपासच झालेला नाही का? हा प्रश्न राहतो. दाभोळकरांची कन्या मुक्ताबाई यांनी दाभोळकरांच्या हत्येनंतर पुढे किमान 200-300 वेळा प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया जिथे संधी मिळेल तिथे तोंड उचकटून हिंदुत्ववाद्यांवर बेछूट आरोप केलेले. मग या प्रकरणामध्ये सरकारी पक्षाचे साक्षीदार त्यांची लिस्ट आहे जी सरकारी पक्षाने न्यायालयात दिली, हे साक्षीदार आम्ही तपासू न्यायालयापुढे. त्या लिस्टमध्ये, त्या यादीमध्ये मुक्ता दाभोळकरांचं नाव आहे, पण त्या साक्ष द्यायला येत नाहीत न्यायालयात. का? स्वतंत्र भारतातली ही पहिली केस आहे की बापाच्या हत्येच्या केसमध्ये मुलगी साक्ष द्यायला येत नाही. का नाही आली? एक व्हिडिओ आहे माधव बावगेंचा, आता तो हटवला असेल, ABP माझाला दिलेली मुलाखत आहे. माधव बावगेंनी त्यात स्पष्टपणे सांगितलंय की अंधश्रद्धा निर्मूलनासाठी ट्रस्ट होता हेच मला 10 वर्ष माहिती नव्हतं. माहिती अधिकारातली माहिती आपल्याकडे आहे. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा एकूण आर्थिक हे जेमतेम 20-30 लाख रुपये आणि त्यांचा परिवर्तन नावाचा जो ट्रस्ट होता त्याचा आवाका काही कोटी रुपये. अंधश्रद्धा निर्मूलन समिती ट्रस्टवर निळू फुले, सदाशिव अमरापूरकर, शरद पवारांचे भाऊ प्रताप पवार, दाभोळकर आणि कोण कोण असे अमोल पालेकर किंवा जे कोण त्यांच्या कॅम्पातले होते ते सगळे होते, ज्याच्यात 25-30 लाखाचाच कारभार आहे. आणि काही कोटीचा कारभार असलेल्या परिवर्तन ट्रस्टमध्ये 8 पैकी 7 दाभोलकर, हे संशयास्पद नाही. स्विस एड सारख्या संघटनेकडनं यांना देणग्या आलेल्या आहेत. स्विस एड, स्वित्झर्लंडमधली संस्था, स्वित्झर्लंडमधली संस्था दाभोलकरांना का देणग्या देते?
त्यामध्ये असं पण ऐकलं की सेंद्रिय शेती करण्यासाठी दाभोळकरांना पैसे येत होते.
सेंद्रिय शेती करायला स्विस एडनी त्यांना देणगी दिली काही कोटी रुपये, काय काही लाख, जे काही असेल, मोठी रक्कम आहे ती. ती खर्च झाल्यास सुद्धा सांगतात हे परिवर्तन ट्रस्टमध्ये त्यांनी जे काही ताळेबंद दिले त्यात सेंद्रिय शेतीसाठी इतके कोटी रुपये आले आणि मग ते आम्ही खर्च केले. मुळामध्ये सेंद्रिय शेती हा परिवर्तन ट्रस्टचा हेतूही नाही आणि उद्देशही नाही, तो ट्रस्टच मुळात काढलेला आहे व्यसनमुक्तीसाठी. मग व्यसनमुक्तीसाठी काढलेल्या ट्रस्टला तुम्ही या कारणाने कसे पैसे घेता? बरं, ते खर्च पण झालेले दाखवता. अशी किती गोष्टी आहेत ज्याच्या खोलात गेलं तर कदाचित खरे खुनी मिळू शकतील. आता मी तुम्हाला एक सोपी गोष्ट सांगतो. नरेंद्र त्यांनी त्यांच्या जे लेफ्ट हँड राईट हँड जे कोण आहेत त्यांचे, त्यांनी न्यायालयात सांगितलेल्या गोष्टी आहेत. हा, मी माझ्या मनचं सांगत नाही, हे ऑन रेकॉर्ड आहे. नरेंद्र दाभोळकर पुण्यात राहत नव्हते, ते साताऱ्यात राहत होते. पुण्यात ते कधी कधी येत, मुंबईहून साताऱ्याला जाताना किंवा कुठून तरी कुठेतरी जाताना खूप उशीर झाला तर पुण्यात ते मुक्काम करत असत, असं त्यांचाच माणूस सांगतो. याचा अर्थ पुण्यात ते नियमित राहत नव्हते, बरोबर? म्हणजे ह्याचा अर्थ ते पुण्यात रोज उठून मॉर्निंग वॉकला जात नव्हते. म्हणजे बाबा एखादा माणूस रोज सकाळी 6:30 वाजता घरून निघतो आणि 1.5 तास फिरून येतो रोज, त्याचा रूट ठरलेला आहे, असं असेल तर समजू शकतो. दाभोळकर जर पुण्यात नियमित वास्तव्यालाच नव्हते, ते कधीतरी पुण्यात आले तर उठून जात असतील, पण दरवेळेला जात असतील असंही नाही फिरायला. म्हणजे रात्री 3ला येऊन माणूस झोपला तर 6ला उठून कशाला जाईल फिरायला? मग एक प्रश्न अनुत्तरित अजूनही आहे की त्या दिवशी म्हणजे त्यांची हत्या झाली त्याच्या आदल्या रात्री दाभोलकर पुण्यात आहेत, सकाळी मॉर्निंग वॉकला जाणार आहेत, किती वाजता घरातनं बाहेर पडलेत, कुठल्या दिशेला गेलेत, हे मारेकऱ्यांना कसं कळतं हो? जर ते रेग्युलर पुण्यात राहतच नाहीयेत, रेग्युलर मॉर्निंग वॉकला जातच नाहीयेत, तर त्या दिवशी त्यांच्या हालचाली मारेकऱ्यांना कशा कळत होत्या? आतलंच कोणीतरी सांगू शकतं ना या गोष्टी, तो कोण याचा तपासच झालेला नाही. बरं, पोलिसांची थेअरी अशी आहे की मारेकरी आदल्या रात्रीपासून त्यांच्या मागावर होते, मग त्याचा काहीतरी पुरावा दाखवा. सगळ्यात मोठी थट्टा सांगतो न्यायाची, ज्या दोघांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे या प्रकरणात, दाभोळकरांची हत्या झाल्यानंतर त्या दिवसापासून मागच्या 8-10 दिवसाचं जेवढं मिळेल तेवढं 120 ठिकाणचं CCTV footage मिळवलेलं आहे पोलिसांनी. घटनेचं जे ठिकाण आहे तिथपासून आजूबाजूचं शक्य तेवढं सगळं पुण्यात येणारे जाणारे, म्हणजे पुण्यात आत यायचे बाहेर जायचे रस्ते, त्या रस्त्यांवरचे पेट्रोल पंप, दुकानं, असं 120 ठिकाणचं CCTV footage पोलिसांनी मिळवलेलं आहे. आणि विनोद माहिती आहे काय, ह्या सगळ्याच्या सगळ्या CCTV फुटेजमध्ये मारेकरी दिसतच नाही, ज्यांना जन्मठेप दिले न्यायालयाने. बाकी कुठली कुठली समजू शकतो आपण, पण घटनास्थळाजवळ जे CCTV कॅमेरे होते त्यात तरी ते दिसावेत, त्यातही ते दिसत नाहीयेत, तरी त्यांना आज जन्मठेपेची शिक्षा झाली.
म्हणजे एकूणच हा तपास किती संशयास्पद किंवा याच्यामध्ये अनेक प्रश्न निर्माण होत असं लक्षात आलेलं आहे. एकूणच आज आपण विक्रम भावे यांच्याशी संवाद साधला आणि ह्यामध्ये दाभोलकर हत्या प्रकरणाचा जो तपास झाला तो कसा संशयास्पद आहे आणि कसा चुकीच्या दिशेला घेऊन गेला गेला हे पण लक्षात आलेलं आहे. आणि एका निरपराध हिंदू कार्यकर्त्यावरती कसा अन्याय झाला, कशा प्रकारे त्यांना अडकवलं गेलं हेही आज आपण पाहिलं. त्याचबरोबर अर्बन नक्षलवाद ही जी समस्या आता एक भेडसावत चाललेली आहे तर तिचं किती भीषण स्वरूप पण आहे आणि त्यांनी जो अर्बन नक्षलवाद्यांशी त्यांचा संपर्क आला त्याविषयी पण सांगितलं. एकूणच आजची जी व्यवस्था आहे ती कशाप्रकारे हिंदूंना लक्ष्य करत आहे किंवा आज अर्बन नक्षलवादाचा कशाप्रकारे प्रमाण वाढलं आहे ह्याविषयी गंभीर त्यांनी स्वरूप लोकांसमोर आणलेलं आहे. आजच्या या चर्चासत्रातून आपल्याला बरीचशी माहिती मिळालेली आहे. तर मला आशा आहे की आमच्या दर्शकांना ह्यातून आपल्या स्वधर्माचं किंवा देशाचं कसं रक्षण करावं याची नक्कीच दिशा मिळालेली असेल आणि ती दिशा घेऊन आपण पुढची पावलं टाकू. आज ह्या चर्चेसाठी आपल्याकडे श्री विक्रम भावे आले होते, त्यांचं मी पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो.
व Sanatan Prabhat च्या या पॉडकास्टमध्ये अशा प्रकारे नवीन नवीन व्यक्ती आपल्याला भेटायला येतील, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. त्यामुळे आपल्याला माझी विनंती आहे की आपण पण Sanatan Prabhat चं यूट्यूबचं चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या परिचितांना सांगा. नमस्कार.